रविवारची रम्य सकाळ आणि त्यातल्या त्या सुंदर मंजूळ पक्ष्यांचं किलबिलण्याचा आवाज. आज रविवार आहे. आज शाळकरी मुलांना किंवा कर्मचाऱ्यांना सुट्टी असते, ह्या पक्ष्यांना सुट्टी नाही. आज आहे ना सूर्य ढगातल्या ढगातच आहे, त्याच्यामुळं तो झाकला गेलेला आहे, दिसत पण नाही आहे. हे पहा भारद्वाज, आमच्या इथंच भारद्वाजची जोडी आहे. म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत इथंच राहतात आणि इथंच झाडावर झोपतात. तर आता माझं खायला पाहू राहिलेलं आहे. तसं तर मी रोज देतेच. आत्ता सध्या काही स्वयंपाक झालेला नाही आहे, 10:30 वाजले अजून. तर फक्त तयारी केलेली आहे मी स्वयंपाकाची आणि अजून बनवायचं आहे. तर भारद्वाजविषयी आमची ना एक अशी लहानपणापासून खूप अशी प्रगाढ अशी समजूत होती की परीक्षेच्या वेळेस दिसल्यानंतर आम्हाला आहे ना, म्हणजे असा परीक्षेच्या वेळेस भारद्वाज हा पक्षी दिसला का आम्हाला वाटायचं पेपर खूप सोपा जाईल. तसा अभ्यासही करून जायचं बरं का आम्ही. आणि खूप म्हणजे असं आपण कसं आता मुंगूस पाहिल्यानंतर, मुंगूस दिसल्यानंतर आनंद होतो, तसंच भारद्वाज पक्षाचं पण बरं का असं वाटायचं की तो परीक्षेच्या टायमाला दिसला ना तर असं वाटायचं अरे बापरे, परीक्षेच्या टायमाला दिसला तर आपल्याला पेपर खूप सोपा जाणार. तसं साळुंक्याच्या बाबतीत बरं का, दोन साळुंक्या दिसल्या का आम्ही दोन अशा बोटांनी अशी पुचपुच करायचं, <laughs> काहीतरी गोड खायला भेटन किंवा चांगलं असतं असं बघायला असं, किंवा ते बघणं ते दिसणं पण चांगलं असतं. तर असा हा भारद्वाज पक्षी खूप आम्ही म्हणजे भाग्य मानायचं असं दिसायचं तर. पण आता आहे ना असं झालं आहे की हे वास्तवालाच राहतात आमच्या इथं हे भारद्वाज पक्षी. आता लहानपणचं गेलं लहानपणचं. चला, किती वेळची वाट पाहत होते मी आणि काका आलेले आहे. आज आहे आपल्याकडं. चला आता हे मटण आणि काका कोथिंबीर. चला. हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. आजचा मेनू काय आहे आता हे कळालंच असेल की आजचा मेनू आहे मटण. आणि मी किती दिवस झाले माहिती का, मला असं वाटतं हे मी हे जे तांदूळ आहे बासमतीचे तांदूळ मी याच्यासाठी आणले होते. कशासाठी? जवळजवळ एक वर्ष झालं आहे ते बासमती तांदूळ आणले होते मटण पुलाव बनवण्यासाठी, पण राहून गेलं. मी जास्त काही रिस्क घेत नाही, मी अजून तो मटण पुलाव कधी केलेलाच नाही आहे. तर आता हे मी त्याचे काही केलं, म्हटलं आता हे ठेवून ठेवून तरी काय करू, म्हणून मी आता त्याचा भात घालून दिलेला आहे. आणि आज मी तुम्हाला आता हे मटणाची रेसिपी मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आज मी काय करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे की मटणाचं सूप कसं बनवलं जातं. हा मटणाचं जे सूप आहे ना, ज्यावेळेस आमची पोरं लहान होते ना त्यावेळेस आम्ही द्यायचो बरं का, म्हणजे ज्यावेळेस ते गुडघ्यावर रांगायचे त्यावेळेस. तर अगदी खूप म्हणजे नाही, असं 1-2 चमचे अशा पद्धतीने द्यायचं. तर हे मटणाचं पुलाव सॉरी हे मटणाचं सूप कसं बनवलं जातं मी तुम्हाला दाखवते. अगदी झटपट 2 मिनटामध्ये ते होऊन जाईल आणि 2 मिनटातलंच आहे ते. तर बघा, हे मटण आणल्यानंतर काय करायचं, हे जे मटण आहे ना ते स्वच्छ धुवून घ्यायचं. आता हे मी बऱ्याच वेळा धुतलेले, 4-5 वेळा पाण्यात धुतलेलं आहे. आता ते एका याच्यात काढून घेते मी. काय काय लागणार आहे तर अर्थात म्हणजे हे आपल्याला लागणार आहे, हे याच्यावरून दाखवते मी डायरेक्ट किती लागतंय हे आपल्या याच्या अंदाजानुसार घ्यायचं आहे आपल्याला. लसूण, आलं आणि हे कोथिंबीर आपल्याला मिक्सरमधून मी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे काय करायचं आहे आपल्याला याच्यावर लावून द्यायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीचं मॅरिनेट करायचं आहे. आणि जवळजवळ असं 10-15 मिनटं असं बाजूला ठेवायचं आहे किंवा अर्धा तास. आता सोबत याच्यात आणखीन काय टाकायचं ते दाखवते. यामध्ये आपल्याला हळद पण टाकायची आहे, ती सुद्धा हळद आणि छान अजून असं मॅरिनेट पण होतं आणि शिवाय छान असं मुरून पण आपल्याला आहे ना हे छान असं मुरून पण द्यायचं आहे. आणि हे असं केल्यानंतर इतका स्वाद सूप इतकं भारी लागतं ना, हे सिंपल पद्धतीचं हे सूप आहे आणि सर्वसामान्यांना माहिती हे सूप कसं आहे. आणि हे आता मीठ टाकलेलं आहे. एक तास आपण अर्धा तास असं मुरून द्यायचं आहे. चला आता त्यानंतर आपला भात होतोच आहे. सूप कसं बनवायचं आता हे दाखवते मी तुम्हाला. खूप अवघड नाही, अगदी सोपी पद्धत आहे. आता हे बनवण्यासाठी कुकरच हवा असं काही नाही, आपण पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकतो. पण कसं आहे, आता कुकरमध्ये आता आपल्याला मटण पटकन शिजवायचं आहे, त्याच्यामुळं मग कुकर कधी पण इंधन बचतीसाठी उपयुक्त आहे. त्याच्यामुळे आता काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. आपल्याला फक्त थोडंसं तेल टाकायचं, 1-2 चमचे. हे पहा, 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे मी, खूप नाही टाकलेलं, अगदी थोडंसं टाकलेलं आहे.
आता हे तेल तापलेलं आहे. आता आपण काय करायचं, हे जे मटण आहे ना ह्यामध्ये टाकून द्यायचं आहे. घालून घ्यायचं. हो, गॅस कमी करायचं. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला जे उरलेलं पाणी होतं ना, म्हणजे मसाल्याचं राहतं ना, तर ते मध्ये टाकून द्यायचं आहे. आणि शिजण्यापुरतं आपल्याला तर पाणी हवं आहे. आता हे पाणी टाकायचं आहे. आणि यानंतर आता आपल्याला सूप किती हवं आहे यानुसार अंदाजानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे झाकण काय करायचं आहे, घट्ट लावून याच्या शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे 4-5. म्हणजे काय होईल, सूप पण होईल आणि मटण पण शिजून जाईल, दोन्ही काम होतील. बघा आपल्याला ह्या आहे ना 4-5 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे आणि मग आपल्याला हा कुकर थंड होऊन द्यायचा आहे. आणि मग आम्ही तुम्हाला सूप दाखवते. आता ही शिट्टी हो राहिलेली आहे, अशाच 4-5 किंवा 5-6 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट सूप दाखवते. 4-5 शिट्ट्यानंतर आपले हे कुकर मटण शिजून झालेलं आहे. आणि ह्यामधले जे सूप असतं ना, हे पहा ह्या पद्धतीचं, हे बा आता हे सूप आहे, काय करायचं असं काढून घ्यायचं. बघा हे मटणाचं सूप. आणि आपण लहान मुलांना देतो ना त्यावेळेस मटणामध्ये काय करायचं, शिजवायला शिजत असताना तेलच टाकायचं नाही, तर बिना तेलाचं शिजून घ्यायचं. म्हणजे कसं लहान मुलं असतात त्यावेळेस. आणि आपल्याला असं जर नुसतं प्यायचं जरी ठरलं तरी ह्या पद्धतीने बघा खूप छान मटणाचं सूप आणि खूप भारी लागतं हे. वा, मटण शिजूस तर मी पोळ्या चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहे आणि भात पहिल्यांदाच झालेला आहे. आता काही नाही, फक्त एवढंच. आता मटण फोडणीला देते. मसाला तर काढलेलाच होता. आता मटणामधला जो मसाला होता तो कांदा आणि खोबऱ्याचा होता आणि मग तेलामध्ये चांगला परतला, त्याच्यात लाल मिरची आणि मटण मसाला टाकला आणि त्यामध्ये हे मटण जे होतं शिजवलेलं त्यामध्ये टाकून दिलं. आणि त्यानंतर मग मला जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी घेतलं, त्यामध्ये टाकलं, मग मीठ टाकलं आणि मग जी कोथिंबीर उरलेली होती ती मस्तपैकी अशी वरून टाकली आणि छानपैकी सजवलं. तर ह्या उकळी आल्यानंतर हे माझं मटण झालेलं आहे आणि इकडं मी ताट पण करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस कुकर गार होत होता ना तेव्हाच मी हे चपात्या बनवून घेतल्या होत्या. मग इथं चपाती पण आहे, त्याचबरोबर बासमती तांदळाचा भात पण आहे आणि शिवाय आता मटणामध्ये प्लेटमध्ये मटण पण घेत आहे आणि आहे कांदा आणि लिंबू आणि कमी जास्त जर मीठ असेल तर म्हणून मीठ पण घेतलेलं आहे. तर चला माझ्या मैत्रिणींनो आणि मंडळींनो, जे जे मांसाहार करतात त्यांना सर्वांना मी मटण खायला बोलवत आहे. तर चला.
म्हणलं उन्हाळ्यात कुठं लावले ना तर आळू तशीच होणार. दुसरीकडे खड्डा घ्या राबायचं काम करायला.
चला, सकाळी चाली ही तेवढी ती भेटायला आहे की नाही. बाकीच्या काय पुरी येतात त्या. येते रविवारची पहिली तरी राहायची, साशू होती, पण आता आशूचं लग्न झाल्यामुळे ते राहतही नाही. इथे सकाळी आली का संध्याकाळी जाते, पण आठवड्यातून एकदा गरका राहतोच तिचा.
आठवड.
हे काल लावलेलं याचं झाड रोप पूर्ण बसलंय, मुरजलंय, पण फुटल बरं का, असं वाटतंय फुटल ते. 2 दिवस नुसतं पाण्यामध्ये होतं हे शेवंतीचं. आज मला सगळं हे इकडचं काम करायचं होतं, म्हणजे इकडे छानपैकी असे ना खड्डे करायचे होते, गवत पण काढायचं होतं. काकांनी पाणी कधी दिलं ते कळलं पण नाही आणि मग नंतर पाणी देत होते तर मी आले, म्हटलं अहो काका इकडं मला आज सगळं गवत वगैरे काढायचं आहे. म्हटलं ते पण तिथं गवत किती खूप झालेले, मी इकडचं नाही दिला. मग आता काय इकडं कुठं गवत आहे बरं, इथं गवतच नाही असं आहे काकांचं. ते इथलं नव्हतं द्यायला लागत, इथलं गवत काढलं असतं, तिकडचं काढलं असतं आणि छानपैकी असे आळेबळ करायचे होते. का गं चालली, थांबायचं ना.
उद्या शाळा घरचं.
काय मग यायचं ना जरा सुट्टी काढून, म्हणजे बालवाडीला जेव्हा सुट्टी असेल तेव्हाच.
तुम्ही चला सगळे, तुम्ही चला, गाडी चला बरं.
हां,
चला बाय.
घ्या काळजी. आज रविवार, आठवडी बाजार आणि बाजारातून आणला आहे हा भाजीपाला. चला संध्याकाळ झाली, 5 वाजले. काका आता बाजार करून आले, आणलाय त्यांनी बाजार. आता उन्हाळ्यामध्ये आपल्या गावामध्ये उन्हाळ्यामध्ये म्हणजे आपल्या गावाकडचा उन्हाळ्यामध्ये बाजार कसा भरतो एक दिवस तुम्हाला घेऊन जाईन.
आता पावसाळ्यामध्ये बाजार कसा किंवा हिवाळ्यामध्ये बाजार कसा हे मी तुम्हाला व्लॉग बनवलेले, पण उन्हाळ्यामध्ये म्हणजे डायरेक्ट मेमध्ये कसा बाजार असतो ह्याविषयी मी एक झलक दाखवणार आहे.
हे मिरचीचे देठ कधी पण असे काढून ठेवले ना. आता किती दिवस झाले मी मिरच्या आणलेल्याच नव्हत्या. आता होत्या म्हणजे तशा आपल्या अंगणामध्ये पण होत्याच, पण त्या आता कवळ्या आहे ना. तरी पण मी ज्या आणल्या होत्या ना त्या मिरच्या अजूनपर्यंत होत्या बरं का. आता थोड्याफार लाल झालेल्या आहेत 4-5, पण त्याची मी अशी देठं काढून ठेवली ना, त्यामुळे खूप दिवस पुरल्या त्या. ते काय सगळे भांडे घासून काढले आत्ताच.
आज खरं म्हटलं तर मला गार्डनमध्ये साफसफाई करायची होती, पण ते राहून गेलं. असो, आता काय करणार. तरी पण आजच्या व्लॉगमध्ये काही विशेष दाखवता आलं नाही, पण तरीही आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye and take care.